नमस्कार, Maharashtra news 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. मी भानुदास पवार, तसेच माझ्यासोबत भिकाजी दाभाडे, मेहकर प्रतिनिधी. सर, या कलेक्टर ऑफिस या इथून जे कलेक्टर साहेबांनी जे पत्र पाठवलेलं आहे eKYCबाबत, त्याबद्दल आपण काय सांगणार, जनतेला आव्हान काय देणार?
मी एवढं सांगू इच्छितो की नैसर्गिक आपत्ती यासाठी जे अनुदान मिळतं त्यासाठी जी शेतकऱ्यांची KYC केली जाते ही विनामूल्य आहे. ही सदरील सेवेचा खर्च शासनाने अनुदानित केलेला आहे. याबद्दल कोणी सेतू केंद्रावर कोणी पैसे अनधिकृतपणे मागत असेल तर या आमच्या कार्यालयात तत्काळ माहिती पुरवावी. आम्ही त्याच्यावर जी कायदेशीर कारवाई ती करू आम्ही.
सर, आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांनी KYC केली त्यांना त्याचा मोबदला कधी मिळणार आहे, केव्हापर्यंत मिळणार आहे?
ज्या शेतकऱ्यांनी जी eKYC केली आहे, जसं ज्याप्रमाणे अनुदान येईल त्याप्रमाणे त्यांना मोबदला मिळेल.
अजून अनुदानाचं काही वाटपचं काही नाही का?
अनुदान वाटपसाठी बिल टाकलेलं आहे.
बिल टाकलेलं आहे का? साधारण किती दिवसापर्यंत मिळेल तसं?
सध्या पोर्टल बंद आहे. आम्ही असे कलेक्टर ऑफिसलाही कळवले आहे की पोर्टल तात्काळ चालू करणार.
अच्छा, KYC बाबतचं जे पोर्टल आहे ते चालू आहे का? समजा नवीन जे KYC करायचे आहे त्याचं पोर्टल चालू आहे का?
सध्या पोर्टल चालू नाही.
कधी चालू होईल याचं काही?
ते लवकरात लवकर चालू होईल.
ठीक आहे, धन्यवाद.
चला.